नमस्कार, मी सोमनाथ जाधव, अ, सदस्य कास पठार कार्यकारी समिती. या वर्षाचा दोन हजार चोवीस सालचा कास फुलांचा हंगाम आज रोजी या ठिकाणी आपल्या सातारा जिल्ह्याच्या संरक्षक आदरणीय मॅडम यांच्या शुभ हस्ते आणि सर्व वन विभागाचे अधिकारी, कास पठार समितीचे अध्यक्ष दत्तात्रय किर्तत, उपाध्यक्ष प्रदीप कदम, सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत आज संपन्न झालेलं आहे. आजपासून या ठिकाणी महाराष्ट्रातून, देशभरातून जे कासचे फुलं पाहण्यासाठी ज्यांना आतुरता लागलेली आहे त्यांना आजपासून सुवर्ण संधी या ठिकाणी मिळणार आहे. अ, सर्व पर्यटकांना किंवा फुल फुलांवरती प्रेम करणाऱ्या निसर्गप्रेमींना आमचं आव्हान आहे की आपली च्या साईटवरती जाऊन Kaas dot I N D dot in या साईटवरती जाऊन आपले ॲडव्हान्स ऑनलाईन बुकिंग करून आपला प्रवेश या ठिकाणी निश्चित करा. दीडशे रुपयाचा प्रवेश शुल्क या ठिकाणी असणार आहे सर्वांना. शनिवार रविवार तुम्हाला यायचं असेल तर ऑनलाईन बुकिंग करणं कंपल्सरी आहे. इतर दिवशी तुम्ही डायरेक्ट आला तरी चालेल, ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी प्रवेश मिळेल. गाईड फी शंभर रुपये आहे. त्याचप्रमाणे इकडे परिसर इकडे परिसर दर्शनसुद्धा आपण या ठिकाणी आहे ठेवलेलं आहे, त्याची चार हजार रुपये एक तासासाठी आहे. या ठिकाणी आपल्या सर्व पर्यटकांच्या सेवेसाठी आमच्या सहा गावातून जवळजवळ एकशे तीसच्या आसपास गाईड्स असतील, सिक्युरिटी गार्ड्स असतील, पार्किंगचे सर्व लोक या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी सज्ज आहेत. सर्व पर्यटकांनी काळजी घ्यायची की या ठिकाणी जे निसर्गसंपदा आहे त्या निसर्गसंपदेचं कुठेही नुकसान नाही झालं पाहिजे, इथली स्वच्छता राहिली पाहिजे. सर त्यासाठी सर्वांनी आमच्या सर्व स्वयंसेवकांना, सर्व समितीला, वन विभागाला सहकार्य करावं असे मी या ठिकाणी सर्व पर्यटकांना आवाहन करतो. धन्यवाद.